आपण पाहिलं असेल की आम्ही नाही तर सत्ताधारीच आरोप करत होते की महानगरपालिकेच्या कामकाजामध्ये साफसफाई जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही आहे. मान्सूनच्या अगोदर पण नाही, मध्ये पण नाही, त्याच्यानंतर काय होईल की नाही होईल माहीत नाही. आणि त्याचाच परिणाम एका मोठ्या पावसाने आपण दाखवलेले आहेत की अनेक ट्रेन बंद झालेले आहेत. स्वतः माझ्या ड्रायव्हर पण देखील ठाण्याच्या पुढे ट्रेन येऊ शकत नाही म्हणून त्याला परत जावं लागलं. आमदारांना रेल्वेतून उतरून चालत जावं लागलेलं आहे काही काही लोकांना. म्हणजे ही अवस्था आणि ही परिस्थिती ही दुर्दैवी आहे. आपण पाहता की हे जर आमच्याकडे नगरपालिका असती, महानगरपालिका असती तर लगेच आरोप केले असते, पण आज त्यांच्याकडे महानगरपालिकेचा ताबा आहे, नगरविकास खाता आहे, मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री यांनी पाहणी दौरा केल्यानंतर पण अजून प्रशासन त्याच्यात जागे होत नाही आणि त्यातून अशा ज्या घटना घडणं ही दुर्दैवी आहे आणि ह्याचा जाब आम्ही निश्चितपणे सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईत साचलेल्या पाण्यासाठी जे वॉटर टँक बांधले होते त्याचा उपयोग आता कुठे होताना
अजिबात दिसत नाही. आणि जो फ्लड रिलेटेड जे सर्व जे वॉटर ज्याचा निचारण व्हायला पाहिजे ते देखील होताना कुठेतरी पाहायला मिळत नाही. आणि जे वॉटर लॉग्स आहेत याला नेहमी आपण अशा पाऊस आले आहेत तर सतर्क राहतो, त्यातून आपण सक्शन टँक्स घेऊन घेऊन तो पाणी काढून टँकरमधून आपण ते वाहण्याचं काम करतो. हेही देखील कुठेतरी ऍक्टिव्हली यावेळी दिसलेले नाहीये.
तर वरळीमध्ये खूप मोठी दुर्घटना घडली आहे. भरधाव वेगाने जाण्याने ही दुचाकी उडवली आहे. मात्र आरोपी अद्याप फरार आहे. राजेश या जे शिवसेनेचे नेते होते ते अद्याप पोलिसांच्या कस्टडीत.
गेल्या दोन दिवस झालेली आहेत ही घटना होऊन, का आज दुसरा, काल परवाच्या दिवशी सकाळी झालं म्हणजे आज दुसरा दिवस झालेला आहे. असं असताना पण देखील आरोपी न पकडणे किंवा त्याला पकडलं न जाणे ही दुर्दैवी आहे. आणि आमची नाही पण काल प्रदीप नाकवाजी जे जे बिचारे त्यांच्या घरातले कुटुंबातले प्रमुख होते, त्यांचे मिस्टर होते, त्यांच्या मनामध्ये पण ही भावना झालेली आहे की बा आम्हाला न्याय मिळेल की न्याय मिळेल. हे अशाच पद्धतीने मोठमोठी लोक येतील, गाडीने उडून तुडून जातील आणि आपण काहीच करणार नाही. शासनाने जरी देखील आदेश दिले असेल, सूचना दिली असेल, तरी देखील एवढ्या यंत्रणा असताना पण देखील मोबाईल लोकेशन ट्रॅक्स करता येतात, क्राईमला पण आपण ऍक्टिव्हेट करून पण देखील आज अद्याप आरोपी का पकडला गेला नाही. आणि म्हणून हे जाब आम्ही निश्चितपणे हाऊसमध्ये आम्ही विचारू आणि शासनाला ही कारवाई करण्यास भाग पाडू. पण हे कारवाई करत असताना आपण कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून ट्रॅफिकच्या रूल्सच्या बाबतीत पण देखील, आणि विशेषतः तुम्ही जर पाहिलं असेल की फरार होण्याचं कारण असं आहे की बाबा त्यांचे नमुने घ्यायला त्यांना वेळ मिळेल आणि नमुने मिळाल्यानंतर मग परत ते नशेमध्ये होते का नव्हते या सर्व न, सर्व गोष्टी त्याच्यात येणार नाही. आणि म्हणून या बाबतीतले पण देखील काही कडक कायदे करण्याची गरज आहे. आणि अशा प्रवृत्तीला, कारण ही प्रवृत्ती कशी आहे, ऍक्सिडेंट झालं ते थांबले असते, त्यांनी हॉस्पिटलला घेऊन गेलं असता तर कदाचित त्या महिलाचा जीव देखील वाचला असता, पण ते न घेता गाडी फरफरडत घेऊन जाण्याचं काम करताय. याचा अर्थ असा आहे की हत्येचा कट म्हणजे हे जाणून बुजून केलेलं आहे आणि म्हणून त्या बाबतीतलं पण कुठचं कलम पोलीस लावतायत याहीकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत. कालच सन्माननीय आदित्य ठाकरेजी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून कुठच्याही प्रकारे दबावाला बळी न पडता ही कारवाई व्हायला पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतलेली आणि त्याच भूमिकेच्या बरोबर आम्ही आहोत.
मुख्य आरोपींची जर पार्श्वभूमी आपण पाहिला तर त्यांचे वडील हे शिवसेनेचे उपनेते आहेत पालघरचे. कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. चोवीस तास उलटून गेलेले आहेत, मात्र अद्यापही कुठली कारवाई झालेली नाहीये. राजकीय हस्तक्षेप होऊ शकतो का? कारण पुण्यातल्या घटनेनंतर आता त्याचा संशय देखील बळावलेला वाटतोय.
आम्ही याच्यात राजकारण करू इच्छित नाही, परंतु मी जे ते कुटुंबांशी ज्यावेळी बोललो त्यावेळी गाडीचे नंबर प्लेट चेंज केले गेले.